Three चीअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत सविता पवारताई आणि सविता पवारताईंचं अनुष्का फ्रूट प्रोसेसिंग कंपनी आहे आणि या माध्यमातून ते वेगवेगळे सरबत, वेगवेगळ्या गोष्टी करत असतात. सो आपण त्यांना विचारूया आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार, माझ्या एपिसोडमध्ये सहभागी झाल्याबद्दल.
नमस्ते.
सो अनुष्का फ्रूट प्रोसेसिंगची सुरुवात कशी झाली आणि त्या अंतर्गत कोणते प्रोडक्ट आहेत?
मी हा कोर्स केला आहे फळ प्रक्रियेचा.
अच्छा अच्छा.
महाराष्ट्र औद्योगिकता विकास महामंडळ म्हणजे एम एस सी डी ह्यांचा हा course आहे.
हम्म. Okay okay ओके okay ओके
एक शॉर्ट course होता फळ प्रक्रिया ऍग्रिकल्चर कॉलेजमध्ये. मी तो दोन हजार चार मध्ये केलाय आणि त्यानंतर मी घरीच सुरू केलं होतं.
ओके.
म्हणजे ते कॅनिंग सेंटर ह्या स्वरूपात सुरू केलं होतं.
अच्छा.
म्हणजे तुम्ही द्या वस्तू तुमच्या द्या आणि मी करून देणार अशा स्वरूपात ते होतं.
ओके ओके
आणि मग नंतर हळूहळू ते वाढत गेलं आणि आता एक ब्रँड या स्टेजपर्यंत पोहोचले.
ओके. हो हो. तर त्या ब्रँड अंतर्गत कोणते कोणते प्रोडक्ट आहेत सध्या?
आपले बरेच तसे प्रोडक्ट आहेत, काही फक्त सीझनल असतात, आता ते या ह्याच्यात अवेलेबल नसतात, पण जे वर्षभर चालतात ते प्रोडक्ट म्हणजे lemon squash आहे, जिंजर lemon squash आहे, सिट्रस ब्लू सिरप आहे, रोज सिरप, नंतर आवळा squash, खस सिरप, मोरावळा, टोमॅटो सॉस आणि च्यवनप्राश हे वर्षभर चालणारे प्रोडक्ट आहेत असं.
हम्म. ओके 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 ओके. हम्म, हम्म. ओके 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 ओके. आणि सीझनल कोणते कोणते असतात? म्हणजे आता थंडी चालू झाली आहे तर थंडीत आवळा हा असतोच.
हम्म आवळा, येस, आवळ्याचे पदार्थ तर आपले वर्षभर चालूच असतात, पण कॅन्डी, आवळा कॅन्डी ही बरेचदा म्हणजे आवळ्याचा सीझन चांगला सुरू झाला की मग आम्ही करतो.
अच्छा. ओके
त्याला आवळा पण तितका चांगला मिळावा लागतो, कारण आम्ही पूर्णपणे नैसर्गिक प्रक्रियेने करतो.
ओके ओके.
मग त्या व्यतिरिक्त आता स्ट्रॉबेरीचा सीझन सुरू झालाय तर स्ट्रॉबेरी क्रश असतं, किंवा जांभळाचं सीझन मध्ये जामून क्रश असतं, जामून पल्प असतं, ते खूप हिट प्रोडक्ट असतात त्या त्यावेळी.
हो. अरे वा, मस्त. ओके
आणि कैरीचा सीझन सुरू झाला की कॉन्सन्ट्रेटेड कैरी पन्ना, ते एक खूप चालणारं प्रोडक्ट आहे उन्हाळ्यात.
ओके. हो का? ओके ओके. मग सध्या सीझन आवळ्याचा आहे, तर आवळा स्पेशल यावेळी काय आहे?
हो, आवळाचं आवळा squash जो त्याला खूप मागणी असते आणि तो खरंच खूप म्हणजे उपयुक्त आहे.
ओके. हो.
आता दिवाळी संपली आहे, व्यायामाची सुरुवात करतात बरेच जण की आता आपण करू थंडीमध्ये व्यायाम, मग त्यावेळी आवळ्याचे प्रोडक्ट तसंही ते वर्षभर खाल्लेलं चांगलं.
ओके. हो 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 हो.
पण जे आता आम्ही जे एक नवीन स्लोगन काढले की an amla day keeps a doctor away, मग त्याच्याऐवजी जर तुम्ही आवळा squash, ते अगदी दोन ते तीन चमचे लागतं एका ग्लास एका ग्लास पाण्यासाठी.
नाही. अच्छा. हो का?
मी दाखवते आवळा सरबत करणं किती सोपी गोष्ट आहे.
फक्त हलवून घ्या.
ओके.
साधारण एक तीन चमचे सुद्धा खूप होतं. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाणी घाला.
ओके. ओके.
आणि मग ह्याच्यामध्ये एकतर हे असं सुद्धा खूप चांगलं लागतं, ह्यात फक्त काळं मीठ घालून चांगलं लागतं, खूप चांगलं लागतं हे. फक्त तुम्ही स्वतः ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कसं लागतंय ते.
हो, नक्की बघते.
आणि आता हल्ली नवीन नवीन रेसिपीज पण कोण कोण सांगताय की त्याच्यामध्ये तुम्ही काळी मिरी घाला, कढीपत्ता घाला, पुदिन्याची पानं घाला, मध घाला, असंही काही तुम्ही ट्राय करू शकता. किंवा नुसतं जरी पिलात तरी ते खूप हेल्दी आहे आणि खूप चांगलं लागतं.
ओके. या- याच्यात काय काय तुम्ही घातलंय हे करताना?
काहीच नाही, हा प्युअर आवळ्याचा रस आहे, अगदी प्युअर आवळ्याचा रस, म्हणजे त्याच्यामध्ये काहीही नाही.
ओके. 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 सो आवळा हे हिट प्रोडक्ट, आवळ्याचं squash ना सरबत छान लागतंय.
सर हो. हम्म म्हणजे साखर नाही म्हणून काही वेगळं लागेल का, खूप वाईट लागेल का, असं अजिबात नाहीये.
हो, असं अजिबातच नाहीये, खरंच छान लागतंय आणि हेल्दी वाटतंय हे पिऊन.
हम्म. हो. म्हणजे हल्ली असं होतं की बरेचदा आपल्याला पाहुणे आले तर पटकन सरबत करायलाही वेळ होत नाही, की कधी सरबत करणार आणि कधी बोलणार.
हो. हो, हो, हो.
मग आलेल्यांना जर वेळ पण आपल्याला द्यायचा असेल तर काही नाही, फक्त बॉटल खोलो, ग्लास में डालो, पाणी डालो, हो गया, बस.
हो, हो. और हो गया. हो, हो.
म्हणजे दोन मिनिटापेक्षा पण कमी वेळात सरबत तयार होतो.
हो.
या व्यतिरिक्त जर तुम्हाला एखादी छोटीशी किड्स पार्टी आहे किंवा घरी कोणाला आलेत कोणी तर त्यांना तुम्हाला काही छान mocktail वगैरे करायचे तर ह्याच्यात तुम्ही क्लब सोडा किंवा स्प्राईट हे ऍड करू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याचे छान mocktail पण रेडी होतात.
हम्म.
ह्याचं तुम्ही कॉम्बिनेशन पण करू शकता.
ओके. ओके.
तर काही नाही, हे पण अगदी सोपं आहे करणं. हे तुम्ही वन फोर्थ म्हणजे ग्लासच्या वन फोर्थ इतकं घ्या.
ओके.
त्याच्यामध्ये एरवी जर तुम्हाला असंच मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही पाणी घालू शकता, पण आत्ता मी हे तुम्हाला दाखवते की समजा तुम्हाला काहीतरी छोटीशी किड्स पार्टी करायची आहे किंवा कोणीतरी तुमच्याकडे पाहुणे आलेत, गेस्ट आलेत, तर तुम्हाला करायचं आहे.
हम्म, हम्म.
आत्ता मी ह्याच्यामध्ये स्प्राईट ॲड करते आहे. तुम्ही क्लब सोडा सुद्धा करू शकता, तो पण चांगला लागतो. तर हळूहळू तुम्ही ह्याच्यामध्ये स्प्राईट ॲड करा.
हो, मस्त.
येस. आणि ह्याच्यामध्ये आता थोडीशी पुदिन्याची पानं.
वा वा, ते दिसायला पण किती छान दिसतंय.
हो, आणि नंतर इथे एक लिंबाची स्लाइस लावली पाहिजे असेल तर.
हो हो, हे खरंच Three Cheers झालं.
येस.
<chuckles> सो हे सिट्रस ब्ल्यू मी ट्राय करते. हम्म. मस्त चटपटीत पेय आहे हे आणि पुदिन्याचा एक त्याला छान फ्लेवर उतरलाय त्याच्यामध्ये आणि अं, असं छान लागतंय ते.
म्हणजे मुलांना हा रंग आवडतो, त्याच्यामुळे मुलांना खरंच ही ट्रीट आहे.
हो. ब्लू लगून घरच्या घरी तुम्ही छान करू शकता अगदी.
हो. हो, हो.
त्या व्यतिरिक्त रोज सिरप जे आहे ते दुधामध्ये खूप छान लागतं आणि ऍसिडिटीसाठी खूप चांगलं आहे ते.
ओके. ओके. हो, हो. ओके.
हा, आणि ह्या क्लायमेटमध्ये असं होतं की बरेचदा आपली ऍसिडिटी, उष्णता सगळं वाढतं, तर यांनी खूप रिलीफ मिळतो.
बरोबर. हो, खूप वाढते. हो. ओके.
आणि उन्हाळ्यामध्ये तर रेग्युलर तुम्ही हे घेऊच शकता.
ओके.
हम्म.
नक्की. एक कपभर दूध.
येस, कपभर दूध आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आवडेल तसं, कारण हे बाजार इतकं खूप थिक नाहीये, थोडं थिन ठेवले आम्ही त्याला आणि खूप गोड पण नाहीये, जरा कमी गोड आहे.
ओके. ओके. हो, रंग छान.
हो, आणि हा रंग खूप चांगल्या क्वालिटीचा आहे, त्यामुळे मुलांना द्यायला काही हरकत नाही.
ओके.
मी तर मला बऱ्याच जणी विचारतात की आमची मुलं एक वर्षाचं आहे, दोन वर्षाचं आहे, तर देऊ शकते का?
ओके. हं, हं.
तर मी सांगते देऊ शकता, कारण रंग खूप चांगल्या क्वालिटीचा आहे.
हो.
त्या व्यतिरिक्त केमिकल काहीही नाही आणि साखर पण त्या मानाने कमी प्रमाणात आहे.
ओके.
आणि ह्याचं आणखीन एक विशेषता म्हणजे ह्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची आवश्यकता नसते.
अच्छा. बरं.
दहा ते बारा महिने हे फ्रीज बाहेर चांगलं राहतं. उलट फ्रीजमध्ये ठेवलं तर क्रिस्टलायझेशन होतं, शुगर क्रिस्टलायझेशन होतं.
Okay. ओके.
तर हे बघा, हे छान रेडी झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला ह्याला जरा फॅन्सी शाही करायचं असेल तर थोड्या गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही ह्याच्यावर टाकू शकता आणि मुलांना देऊ शकता.
Okay. Okay.
मुलं आवडीने दूध पितील नक्कीच.
ओके.
आपला आणखीन एक खूप आवडणारं प्रोडक्ट म्हणजे ginger lemon squash. Ginger lemon म्हणजे पूर्वी जे आपण करायचो घरी आलंपाचक, तसं म्हणता येईल की पारंपरिक आपला आलंपाचक, ह्याच्यामध्ये आल्याचा रस आणि लिंबाचा रस दोन्ही आहे.
Okay. Okay. ओके.
तर जेव्हा कधी असं ॲसिडिटीसारखं होतं किंवा आपलं जेवण खूप झालंय, आता आपल्याला थोडं पचनाची आवश्यकता आहे असं वाटतं, त्यावेळी घेऊ शकता आणि एरवीही कधी घेऊ शकता. ते पण करणं अगदी सोपं आहे. फक्त वन फोर्थ इतकी ग्लासमध्ये वन फोर्थ क्वांटिटी हे घेतलं, त्याच्यामध्ये पाणी किंवा जर तुम्हाला काही असेही आहेत की ते त्याच्यामध्ये क्लब सोडा घालून घेतात, खूप छान लागतं ते.
Okay.
बस एवढं घेतलं, छानपैकी हलवलं आणि प्यायला तुमची सगळी ॲसिडिटी दूर होईल किंवा जे अपचन झाल्यासारखं वाटत असतं ते त्यांनी दूर होईल.
Okay.
त्याचप्रमाणे lemon squash सुद्धा आहे आपल्याकडे, फक्त लिंबाचं squash. तर ते सुद्धा म्हणजे असं वाटतं की अरे काय हे तर लिंबू सरबत, तसं नाहीये.
Okay.
तुम्ही पिऊन पाहिलं तर त्यातला वेगळेपणा तुम्हाला कळेल.
किंवा मोरावळा जो आपला पूर्णपणे गुळातच केलेला असतो, साखरेतला नसतोच, तर तो एक चमचा रोज खाल्ला तरीही तुम्हाला ऍसिडिटीमध्ये वगैरे बराच फरक पडतो.
अच्छा. बरं. ओके. ओके. हं, हं.
आवळे किसून केलेला आहे आणि पूर्णपणे गुळात केलेला आहे, साखर नाही, पूर्णपणे.
ओके. रंग पण सुरेख आला याचा.
हम्म. हा तरी हा थोडासा मुरलेला आहे, हा मागच्या महिन्यातली बॅच आहे.
ओके.
मुरलेला मोरावळा कधीही चांगला.
ओके.
कालची जी बॅच आहे ती जी आहे ती एकदम गोल्डन कलर दिसतो.
ओके.
म्हणजे आता तुम्ही हा जर पाहिलात तर तुम्हाला हे गोल्डन दिसेल बऱ्यापैकी.
ओके. हो, हो, हो.
हा मुरलेला आहे, हा फरक आहे.
ओके. तर इमली चटणीचं काय अ, वैशिष्ट्य सांगता येईल?
हा इमली सॉस किंवा इमली चटणी हे पण आपलं एक लॅब टेस्टेड प्रोडक्ट आहे.
छान घट्ट आहे हे.
हो हो, ह्याची हीच कन्सिस्टन्सी असते. म्हणजे जेव्हा तुम्हाला त्याचं एखादा चाट वगैरे करायचंय, भेळ पाणीपुरी काही करायचंय, तुम्ही यात पाणी घालून तुम्हाला हवं तेवढं पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी त्याप्रमाणे ठरवून तुम्ही करू शकता.
अच्छा. ओके. हं, हं. ओके.
किंवा जर तुम्हाला म्हणजे सांबारात घालायचंय, चिंचगुळाच्या आमटीत घालायचंय, तर प्रत्येक वेळा ते चिंचेचा कोळ काढा, गुळ चिरा, ह्या सगळ्या गोष्टी कधी करणार ना, त्यापेक्षा हे जर तुम्ही घातलं ना पटकन रेडी होतं.
हो, हो. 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 हो, हो. ओके.
किंवा ज्या ज्या गोष्टींना तुम्हाला चिंच गुळ लागतो ना त्या सगळ्यासाठी हे खूप चांगलं आहे.
हो. सुगंध छान येतोय, म्हणजे असं ते तिथून बघून सुगंध इतका आला छान की त्याच्यामुळे मला.
हम्म. <laughs> धणे जिरे पावडर सुद्धा आहे त्यात.
अच्छा, हो का?
हो, आणि चिंच, गुळ, खजूर हे सगळं आहे.
ओके. ओके. ओके.
म्हणजे तशी ती हेल्दी आहे. मुलांना तुम्ही सॉसला एक वेगळा पर्याय म्हणून पण देऊ शकता.
हो, नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
हम्म हम्म.
बाहेर पण हे सगळे प्रोडक्ट असताना की preservativefree product तयार करायचे, तर मग हेच प्रोडक्ट करावंसं का वाटलं?
हा मी कोर्स केलाच होता आणि त्यामध्ये हे सगळे शिकले होते. पण मी ह्यात वेगळेपणा हे ठेवलं की नो केमिकल, केमिकल्स आपण वापरायचे नाही.
हं, हं.
आणि त्यातल्या त्यात मला जे हेल्दी वाटले, म्हणजे अजूनही बरेच फ्रूट squash खूप मोठी रेंज आहे, पण सगळ्यात मेन गोष्ट आम्ही ही ठेवली आहे की आम्ही क्वांटिटीपेक्षा क्वालिटीवरती फोकस करतोय.
हो. हो, आणि गेली सतरा वर्ष तुम्ही हे करताय ना?
हो,
हो.
तर क्वालिटीवरती फोकस करताना जर क्वांटिटी वाढवली तर क्वालिटी कुठेतरी हे होते, कॉम्प्रोमाइज होते.
हो, हो. हो.
त्याच्यामुळे खूप प्रोडक्ट वाढवण्यापेक्षा जे आहेत ते आपल्याला लोकांना कसे जास्त छान देता येतील याच्यावरती आम्ही जास्त भर देतोय.
हो, हो.
आणि सगळ्यात मेन तर जे म्हणजे मला जे मनापासून वाटतं, and amla day keeps doctor away, ही एक मुवमेंट व्हावी, म्हणजे जास्तीत जास्त लोकांनी आवळा घ्यावा, कारण ते खरंच खूप चांगलं आहे तब्येतीसाठी.
ओके. हो. हो, हो.
म्हणून सगळ्यात जास्त फोकस आवळ्यावरती केलेला आहे.
ओके. सो इतके वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत. अ, याची ऑर्डर द्यायची असेल तर अ, कशी देता येईल?
याची ऑर्डर म्हणजे आम्ही फेसबुकवरती बऱ्याच ग्रुप्सवरती प्रमोशन रेग्युलर असतं किंवा इन्स्टा पेज आहे त्याच्यावर प्रमोशन असतं, आणि त्याच्या थ्रू तुम्ही व्हॉट्सअपवरती कनेक्ट होऊ शकता.
हो. हो. हो, हो.
व्हॉट्सअपवरती कनेक्ट झाला तर कॅटलॉग पूर्ण दिसतो.
हो, हो.
जस्ट तिकडे तुम्ही गेलात तर तुम्हाला कार्ट हा ऑप्शन दिसतो आणि त्याच्यातनं तुम्ही सिलेक्ट करून ऑर्डर प्लेस करू शकता.
हो, हो. ओके. सो तुम्ही नक्की WhatsAppवरती कनेक्ट व्हा आणि यांना ऑर्डर द्या आणि तुम्ही विकत घेतल्यानंतर वापरून पहा आणि आम्हाला सांगा कसं वाटतंय ते. Yes. Thank you so much. तुम्ही माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालात आणि इतकी छान माहिती दिली, इतके छान प्रोडक्ट दाखवलेत त्याबद्दल.
Thank you.
पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.